स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस सर्वांना आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्याच्या सगळ्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तर आजचा व्हिडिओ आपला खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे. तर आपल्याला आहे ना रुद्र अभिषेकची सेवा करायची 40 दिवसाची. तर सेवेचे अनेक असे फायदे आहेत. तर बघा, आपण किती बऱ्याच वेळेस असं होतं की आपण भरपूर दवाखाना करतो, तर आपल्याला आजारपण सतत येत असतं, आपल्या घरामध्ये आजारी व्यक्ती असतात. तर बघा, किती जुने आजार असले तर आपण त्या त्रासालासुद्धा कधी कधी कंटाळून जातो दवाखाना करून. पण मग अशा वेळेस हे पॉवरफुल जर तीर्थ तुम्ही दिलं श्रावण महिन्यामध्ये 40 दिवसाची भगवान शंकरांच्या पिंडीवर रुद्राक्ष मणी ठेवून जर तुम्ही केली तर हे प्रभावशाली तीर्थ अशा आजारी व्यक्तींना दिलं तर लगेच आपल्याला तात्काळ त्याचा फरक जाणवतो. तर आपल्याला ही 40 दिवसाची सेवा करायची. त्याच्यानंतर बघा, तर संतान प्राप्तीसाठी बऱ्याच वेळेस काय होतं, 3-4 वर्ष लग्नाला होऊन जातं, आपण संतती म्हणजे संतती होत नाही, मूलबाळ होत नाही. तर असं पण बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. तर अशा वेळेससुद्धा आपल्याला हे प्रभावशाली जर तीर्थ घेतलं ना, खूप पॉवरफुल तीर्थ असतं, तर हे तीर्थ घेतलं ना तुम्हाला नक्की याचा फरक जाणवेल. 100% याचा रिझल्टसुद्धा लवकरच 40 दिवसात भेटेल. तर तुम्ही त्याच्यानंतर पती पत्नीमध्ये एकोबा, आपल्या लहान मुलांची चिडचिड होते बघा, आणि व्यसनाधीन माणसं राहिले त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे तीर्थ बनवून अभिषेक करून त्यांना ते तीर्थ प्यायला देऊ शकता. तर आपल्याला अशा भरपूर अशा समस्या आहेत, त्यांच्यावर हे पॉवरफुल तीर्थ हा काम करणार आहे. तर बघा, ते तीर्थ बनवण्यासाठी तर हे रुद्राक्षमणीसुद्धा तुम्हाला गुरुकुलपीठावर किंवा केंद्रात तुमच्या जवळच्या भेटून जाईल. तर रुद्राक्षमणी घेताना पंचमुखी रुद्राक्षमणी घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने भगवान शंकरांच्या पिंडीवर ठेवून त्याचा अभिषेक करायचा आहे. आणि हे तीर्थ आपण घरात सगळ्यांनीच प्यायचं आहे. तर बघा, सेवा अशी आहे आपली. तर आपल्याला सेवेला 1 तास लागणार आहे जवळजवळ. तर गायत्री मंत्र हा आहे ना, हा 24 वेळा घ्यायचा आहे. गणपती अथर्व शिष्य 1 वेळा घ्यायचं आहे. श्रीसुक्त 1 वेळा घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्र 1 माळ घ्यायची, अमृत संजीवनी मंत्र 1 वेळा घ्यायचा आहे. रुद्र गायत्री मंत्र 11 वेळा घ्यायचा आहे. रामरक्षा 1 ते 9 ओव्या घ्यायच्या आहेत. शिवमहिमन स्तोत्र 1 वेळा घ्यायचं आहे. श्रीरुद्र नमक चमक पूर्ण आपल्याला 1 वेळा घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र 1 वेळा घ्यायचे, शिवकवचसुद्धा आपल्याला स्तोत्र 1 वेळा घ्यायचं आहे आणि कालभैरव अष्टक हे 1 वेळा घ्यायचे आहे. आणि शेवटी आपल्याला शिवप्रार्थना करायची आहे. तर शिवप्रार्थना आपल्याला 11 वेळेस करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर सर्व सेवा केल्या तर तुम्हाला याचं फळ नक्कीच भेटणार आहे. आणि श्रावण मास आपला हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अधिक म्हणजे याचा आपल्याला पटकन कुठली सेवा केली ना आपल्याला पटकन याचा रिझल्ट भेटतो. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही सेवा केली ना तुम्हाला त्याचं नक्कीच फळ भेटेल आणि आपल्याला कुठल्याही दवाखाना भरायची जास्त गरज पडणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की सेवा करा. तर बघा, सेवा करताना आता तर मी तुम्हाला या सर्व सेवा काय काय घ्यायच्या ते सांगितलेले आहे. जवळजवळ आपल्याला 1 तास लागतो आणि ह्या सेवा तुम्हाला सगळ्या आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये उपलब्ध आहेत. तर तिथून तुम्ही करू शकता. तुम्ही केंद्रात पण जाऊ शकता सामुदायिक, नाहीतर तुम्ही घरी पण करू शकता. आणि शेवटी बघा आपल्याला शिवामूठ अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना सुद्धा एक खास मंत्र आपल्याला असा म्हणायचा आहे, तो मंत्रसुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, तर मंत्र असा आहे आपला, शिवा शिवा, भगवान शंकरांच्या पिंडीवर शिवमूठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ, ईश्वरा देवा सासू सासरा धीरा भावा ननन जावा भ्रतारा नावडती हाये ती आवडती कर्रे देवा, असं म्हणून अशा पद्धतीने शिवामूठ पकडून आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. तर बघा अशी सगळी सेवा करा तुम्ही, तर तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. ही तुम्हाला मी 100% गॅरंटी देते. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, तर जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा. तर बघा अशा पद्धतीने मी जी मूठ पकडलेली व्हिडिओमध्ये दिसते तशाच पद्धतीने पकडायची आपल्याला आणि तो मंत्र सांगितलेला आहे तो म्हणायचा आहे. चला तर मग धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.